तर झालंय, तुम्हाला ड्रामा दाखवते, ठीक आहे. इथंच आहे मी. बघा कसं वाकव. क्या बोल रही है तू? हा बघा, सॉरी चुकली. खूप वेळ लागतो बघा लढायला. आजचा बेत खूप टेस्टी आहे आणि नक्कीच बघा, पूर्ण रेसिपी दाखवलेली आहे कशी बनली. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर माझ्या मनापासून स्वागत करते. कशा आहात सर्व? घरात ठीकच असतील. तर चला स्टार्ट करते माझी रुटीन. तर ही बघा चोर हे तर लपला या. आणि माझं सगळे म्हणजे हॉल आहे, हॉलमधील झाडू झाला आहे. हा स्टोर रूम आहे, स्टोर रूममध्ये व्हा झाल्या झाडू झाला आहे, बेडरूमचा झाडू झाला आहे आणि हा किचनचा झालेला आहे. आता मी आले आपली डायनिंग हॉलमध्ये, तिथून स्टार्ट करणार आहे काम. आता झाडू लावायला सुरुवात केलेली आहे. इकडं सगळीकडून झाडू आणलेला आहे. तर चाललेला आहे गायू राणीला खेळवत खेळवत, आहे का नाही? सगळे सोनू पिलू शाळेत गेले, जावाई बापू आपल्या ड्युटीवर गेलेत. आणि आज आ? अच्छा भैया, अच्छा भैया आहे वाटतं. हा हा हा, तर भैया आहे म्हणती मला. कुठला भैया आला असेल आता? मी भैया झालं तर आता मम्मी कोण बाबा? हा मम्मी कोण सांगा की मी जर भैया असलं तर मम्मी कोण? मम्मी कोण असेल? आ गायूचं तर हसायचं का रडायचं मला काहीच कळत नाही. आता मला म्हणती तू भैया आहे भैया, आता काय करू सांगा. सोनूला हा ना चप्पल आणलेला बॉक्स आहे, ब सोन बघा बोलून देते का. तर चला झाडू मारून घेते. दहा वेळा झाडू मारते एका दिवसात, एवढी कचरा काढते गायू. बघा बघा. तर ही सोनूचा बॉक्स आहे, फोडते आणि बकेटमध्ये टाकते, कचऱ्याला बकेट आहे ही. आणि हा हा कमीने चमिनीने बघा बोलून देते का. तर झाडू झालाय आपला. आता झाडू मारून ही सगळी कचऱ्याची बादली आतच ठेवते आणि ही बाहेर घेऊन जाते थोडा. ही आपला आहे गॅलरीचा दरवाजा, किशा थांब. तर ही परत लावते गॅलरीत, पालं पडतेत वरण झाडाचे. तर झालेला आहे आपला. तर झालाय, तुम्हाला ड्रामा दाखवते, ठीक आहे. इथंच आहे मी. बघा कसं वाकून वाकून बघताय मला. हे बघा
कसले ड्रामे करते रे?
शूज कुठे आहे? हे बघा शूज.
आमच्या डोक्यावर शूज पडले, तसे शूज आहे बघा. ऐसे परे करते एस करते.
तुम्हाला भीती आहे ना? बिलकुल भीती नाही, कारण घाबरायचं नाही, मी असते ना सारखीच. के घाबरायचं नाही बोल, तिच्यावर लक्ष असतं नुसतं माझं. चला आमच्या दोघीची मस्ती झाली, हे तर लक्ष.
हा, दुधी दुधी. तर ऊन आहे ना, हे बघा इथं ऊन यायला लागलंय थोडंसं. खिडकी खोलून ती नाही उतरत. ही काय मी जागा आहे, इथंच आहे, खालीच काम करते ना, समोरच आहे. सगळे एकत्रच दरवाजे आहे, तिने काय समोरच आहे मी. तर चला, मी आणलेले आहे चण्याची डाळ. गायू राणी माझ्यापाशी परत उभीच आहे. माझ्या मागं सिक्युरिटी गार्ड असतं. तर मी गरम पाणी कुकरमध्ये ठेवलं आहे. आता डाळ घेऊन जाते. स्वच्छ झालेली आहे चण्याची डाळीला मी व्यवस्थित निवडून घेतलं आहे.
सोबत आम्ही
कुकरमध्ये लावून आले मी डाळ. तर आता हे तर घेतलं आहे हळद आणि थोडीशी पिठात बघा, थोडी हळद टाकली पीठ पिठात आणि मीठ टाकलेलं आहे.
सोबत आम्ही
आणि चांगलं छानपैकी मऊसूत आता चोळून चोळून म्हणजे कण कणिक चांगलं मळून घेऊ. कणिक बोलतो, पीठ बोलतो, आटा म्हणतो, आहे का नाही? तर मी चप्पल का घातले हे गैरसमज करून घेऊ नका, कारण मला देवाला निवेद नाही दाखवायचं, कारण देवपूजा नाही करायची, त्यासाठी मी चप्पल घातलेली आहे इथं. तर मावशीने सांगितलं की तू पहिलं ज- बनव आणि मुलांना नवीन साज ही आहे सण बिन करून घाल. त्यासाठी मी सण करत आहे, पण देवाला पूजा नाही करणार. तर हे ऑइल टाकलेलं आहे वरनं, कणिक मळून झालेलं आहे, खूप चोळून चोळून मळलेलं आहे आणि मऊसूत खूप पातळ केलेलं आहे मी. आणि ही आहे आशीर्वाद आटा. ठीक आहे, आटा मळून घेतला आहे. आता ह्याला झाकून ठेवूया आपण मस्तपैकी. झाकून ठेवल्यावर का नाही आणि पुरण बिरण वाटस्तोवर ही चांगलं अं, हे होऊन जातं आहे, गळून म्हणजे भिजून जात आहे. तेव्हा पोळ्या छान होते नाही नाही तोपर्यंत झाकून ठेवायचं. तर गायुराणीचं चाललेलंच असतं आमच्या माग माग माग. काय करू राहिली गायू? मी घेऊन आली लसूण, दोन तीन लसूण ह्या सोलून घेते. आता ही मिक्सरला लावते, इलायची सोलून घेते आणि ही आहे बडीशोप निवडून घेते व्यवस्थित ह्याला. म्हणजे बडीशोप आणलेला आहे, कचरा बिचरा काय असेल ती काढून घेते आणि आपलं इलायची पण फोडून घेते चांगलं आणि मिक्सरला लावायचं आणि लसूण पिसून सोलून. बघा काय करतंय, लय दमवायला लागलं हे बघा कसं करतंय. आणि मी का नाही इलायची सगळं तुम्ही बघितलेलं बघा, ह्याच्यात का नाही थोडंसं मी खोबरं किसून घेतलेलं आहे, वाटायचं आहे.
मैं खाना ना.
बघितलं का, खोबरं सगळं फेकून द्यायला लागलंय, तोंडात भरायचं आणि फेकून द्यायचं. हे बघा असं करतंय, बघितलं का खोबरं किसलेलं. कुठली स्टाईल आली बाबा तुझी? पुरणपोळी वगैरे काय असेल वेगळं बनवायचं असलं ना खूप वेळ लागतो. बघा लढायलाय. Thank you बेटा, welcome mamma बोलो. तर थांबा थोडंसं डोकं भच बसलंय, दुखायला लागले. बोलो क्या बोलू, थांबा क्या बोला तूने मुझे?
का बोलो?
मेरे को thank you मम्मा बोल रहे. हाँ बोलो, मैं बोलती हूँ फिर बोलो. Welcome बच्चा, माय बच्चा. तर बघा thank you बच्चा, मम्मा बोलता हूँ तुम्ही welcome बोलो म्हणते मला. तुमच्या जवळ बापूने बघा ही सोंड पावडर आणलेली आहे. तर ही सगळं <laughs> खिशानं बघा सगळं खोबरं खाऊन टाकलं, पा करतंय मला. आता दुबारा किसते. ह्याच्यात आहे इलायची आणि बडीशोप आणि सोट पावडर ऑलरेडी आहे, बारीक करायची गरज नाही.
मम्मी खाना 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 मम्मी खाना ना.
ह्याच्यात खोबरं घालून वाटून घेते, अजून खोबरं घेते दुसरा. हा बेटा बघा काय दुसरा कर म्हणते मी, दुसरा.
तू करो ना, तू करो तू. मैं खाना हूँ.
हा खाले खाले तू बैठ के काढून घेतली मी. ठीक आहे, ही डाळ हे का खाली पाणी आहे आणि डब्यावर ठेवलेली आहे एक. आणि ही गूळ घेतलेला आहे, एवढं कढाई ठेवलेली आहे.
आता पाणी काढलेलं आहे, ह्याच्यातली डाळ घेते थोडी, लांबनच करते. एवढी डाळ ठेवते भाजीला, हे नाही आमटी बनवायला. आणि लसूण शिरलेलाच आहे, बाकीचा ठेवलेला आहे. आणि हे बारीक करायचं आहे ल-, गूळ आणि टाकते त्यात आणि हे चांगलं शिजवून घेते. गूळ का नाही, मी एक किलो डाळ असली एक किलो, अर्धा किलो असली तर अर्धा किलो, तर अर्धा किलो डाळ आहे, अर्धा किलो गूळ टाकलेला आहे. ठीक आहे. तर हे बघू शकता चाललेलं आहे असं गरम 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 ते म्हणजे, अं, गरम झाल्यावर गूळ एकत्र झाला आहे ना मस्तपैकी. तर ह्याला का नाही चांगलं घट्ट करून घेते, हे का ना. हे बघा फिरवतच आहे मी अशी, बघितलं का क्यूट क्यूट गर्ल बघा डोळ्यावर
तू कुठे ना?
चप्पल काढली बघा. हां तू क्यूट आहे ना. तर चला हे बघा मी आले तुम्हाला घेऊन. मी मसाला फ्राय करत आहे म आमटी बनवण्यासाठी. टोमॅटो टाकते बरं का, आवडते म्हणून, कोण टाकतं कोण नाही, पण मी टाकते. तर मसाल्याला चांगलं फ्राय करून घेत चाललेली आहे मी. थोडीशी आमटी बनवायची आहे. हो गाया त्याच्यावर बघायला लागतं ना मला, पळापळी लय आहे माझ्या मागं, लय पळापळी चालते. अहो गाया तुला येते तर बघा मसाला छानपैकी तेल सोडत आहे, है का नाही, पकलाय का नाही, जास्त ऑइल नाही, जेवढा हवा आहे तेवढंच करते. आणि तेल ऑइल भरपूर आहे. तर धनिया पण घेतलेला आहे मी साफ करून, कटिंग करायचं आहे, बारीक चिरायचं आहे. पीठ बघा कसं मस्तपैकी मऊ मऊ भिजून गेलेलं आहे, झाकून ठेवलेलं. आता तुम्हाला दाखवायला काढलेलं. टाकलंय पाणी, बारीक चिरून घेतलंय. आता हिरव्या मिरच्या आपल्या आणि उकळ्या आणाय ठेवूया आणि ह्याला पण फिरवत राहते मी. तर मी हे छो सगळं पिसून घेते बरं का, बारीक करून घेणार आहे आता. गायूला बसवलंय. ही पोळी आपली आमटी बघा उकळी यायला लागली आणि ही पण चाललेलं आहे इकडं. थोडीशी डाळ पण घट्ट होत आलेली आहे, गुळ आणि डाळ आपण फिरवत आहे. तर असं बारीक झालेलं आहे, एवढं बारीक काय झालेलं नाही खास, कारण कमी आहे ना मिक्सरमध्ये, तर असंच केलेलं आहे. आता खलबुत्याला पण कुटू शकत नाही खूप, म्हणजे ही आणि उकळी आली बरं का इथं आपल्या आमटीला. ती बघाच भरलेली कढाई एवढी आपली आटली बरं का, उकळी येऊन येऊन आमटी आपली तर उकळतच आहे अजून. आणि ती पण सुकत आलेली आहे बघा ही डाळ आपली. कॅमेऱ्यावरती भाप जात आहे ना, त्यामुळं कॅमेरा हे होतोय. तर आपली बनली बरं का आमटी पूर्ण, म्हणजे ऑफ करते गॅस एकदम झकास. तर मी टाकते धनिया ॲड करून घेते. तर या बघू आता पुरणपोळीचा. आणि हे सुक म्हणजे थोडंसं ना थंड व्हायला ठेवते, थंड होस्तोवर एवढी भर भांडी घासून घेते. तर हे बघा थंड झालेलं आहे, मी मिक्सरला लावून पिसून घेते, हे का नाही. आता पिसून घेते, आमटी झाली आपली, सगळं झाले पिसून बारीक. साहेबाला असं चेअरवर बसवलेलं आहे, राणी साहेब बसलेले आहेत. मन हां चेअरवर चेल आहे ना, चेल दे तू बसले की तुम.
चलायचे.
हां चला, हां हे तर वाचायला लागले हे हे मँगो ॲपल.
मला बोल.
हां
मम्मी, I pen patu.
<laughs> फतू एलिफंट तू खावा.
I pen national.
<laughs> Elephant सोना आहे बरं का. हा, हाय करूया, असं करूया, पाणी पिन.
नमो पूजती.
हा, तर चला मी आणलेला आहे, आता तुम्हाला दाखवते. सगळे ही झालेले आहेत, बसलंय ते राजा माझा असा चप्पल घाल.
सानी मामी.
हा हा, तर ही बघा, ही आहे आपलं गुळवणी.
गाणी. सानी मामी.
तर नाही बनवणार कारण दुधावर तुपावरच खाणार आहेत, आहे का नाही.
सारी. गाडी सारी.
तर ही मी वाटलेलं सगळं ह्याच्यात मिक्स करते.
सारी सारी. सारी.
आणि ही पहिलं बघा, ही जेवढं हवं आहे तेवढंच थोडंसं मी ही टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे. कॅमेरा तुम्हाला तसं दिसतंय. त्याला ह्याला मी त्या कढाईतच, आता काय कढाईची ही ही नाही, मग ह्याच्यातच मिक्स करून घेते आहे नाही चांगलं. आणि आपले पीठसुद्धा मऊसूत छानपैकी का नाही भिजलेलं आहे. थांबा एक मिनिट, ह्याला कुस्करून घेते. तर चला चांगलं मी कुस्करून घेतलेलं आहे. आणि ही पण आता आपलं काय ह्याचं डाळीचं नाही हात. आणि मस्तपैकी मी ऑइल बिल लावून ठेवलेलं, मौसूद झालेलं आहे. आता डायरेक्ट जाते आणि पोळी लाटू कशी बनवते ना. सगळं इथं जवळ घेतलेलं आहे, पोळपोट सगळं घेतलेलं आहे. आता बनवायचं. आता ही आहे आपली पहिली पुरणपोळी. मी ह्याला असं बनवून घेते गोल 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 गोल, कारण आपल्याला ह्याच्यात पुरण भरायचं आहे. हे बघा, असं करून मी पुरण घेते. मी भरपूर पुरण टाकते, ठीक आहे. पिठापेक्षा पुरण वापरते जास्त. आणि हे असं साईडला करून, नाहीतर हे बघा, तर लाटते मी मस्तपैकी. फर्स्ट पहिलीच पोळी आहे आपली. पीठ मस्तपैकी का नाही आपलं भिजलंय. माझी पोळी बनवून रेडी आहे. फर्स्ट पोळीवर मी थोडंसं ऑइल लावते, अशी ऑइल लावून उचलते आता. तर चला फर्स्ट पोळी मी टाकली, ठीक आहे.
खूप बोलू ना.
हां, खवा बोलो ना, ठीक आहे. फर्स्ट खवा टाकला मी. अर्ध्या किलोला अर्धा किलो गुळ घेते, पावशेरला पावशेर वापरते, ठीक आहे. गूळ जितका आहे तेवढंच करते, म्हणजे कमी नाही करत मी, गोडच करते. हां, तुपावर असे खातेत ना मुलं.
Mummy, mummy,
अ गाया बघा, गाय कशी करते, पलटून घेते.
mummy.
अ गाया चुबस मला म्हणते वे, बघा कशी म्हणते, क्या बोल रही है तू?
Sorry, mamma.
हा बघा, सॉरी चुकली ना बेबी, तू बहुत अच्छी है मेरी जी, तू बहुत हुशार हो गई बाबा. तर चला आता ह्याला
मुझे कुत्ते बोली बोल.
अ
मुझे माते होती दीदी.
अच्छा गलत बात है, हेड बोलते ना.
शेत होती दीदी. दीदी.
हाँ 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 हाँ, मग दीदी वाटतं, हेड बोलते वाटतं, आहे का नाही? या फुगली का नाही पुरी? आप पुरी म्हणते पोळी मस्तपैकी हो का अशी फुलायला लागलेली आहे.
मम्मी तू what mummy
हो गाय, हो गाय, हो हो.
तू मम्मा है
हा मी मम्मा नाही तर कोण आहे बाबा?
तू मम्मा तू मम्मा
हा तीच की मम्माच तर आहे.
जी मम्मा तू मम्मा
झालं फोन म्हणते, जिब्रा म्हणते. काय झालंय माहितीये का, एक एक ते मी ह्याच्यात वाटलं का नाही, कशात आपल्या ह्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यात गायूकडं लक्ष देत देत मला करावं लागतं ना, त्यामुळे ना मिक्सरच्या भांड्यामुळं ती एखादी डाळ पण राहिली.
अरे
मी खोटं नाही बोलणार, जे आहे सत्यच आहे. त्यामुळं ना पुरण ही आपल्या पोळ्या अशा हे व्हायला लागल्यात, फुटायला लागल्या ना, एक पण फुटत नाही. गाणी ऐकली ना काय खरं नाही. हा बी फॉर बॉल म्हणती, C for cat, T C for cat.
मैं तेरी पीना
हाँ मैं पुरणपोळी बना रही हूँ ना, सबको दिखा रही हूँ, है का नाही?
मैं तेरी पीने कहती हूँ।
या हा ऐकत ऐकत राहा. मी काय लावते ती पण बघा, तुपाचा पण लावते. ठीक आहे, तुपाचे दोन बनवणार आहे मी.
पापा ने डाली ना, तू पापा ने डाला,
हा तूप पप्पाने लाया, बघितलं का? तूप पप्पाने लाया म्हणती का नाही?
तू पापा है,
हा
तू दीदी सोपती
हा हा पप्पा का पप्पा का सोना है क्या तू?
पक्का सुना है,
बघा कसं म्हणतोय, पप्पा का सोना हो गया तू.
पक्का सुना है।
अग बाया,
आगे भैया तू भैया
<laughs> पप्पा का सोना है क्या? थांबा थांबा थांबा.
पक्का सुना है।
हा
आगे की पापा आगे
अच्छा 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 अच्छा. हे जर तुपाची पण बनवली. हा मला तुपाची नाही आवडत, लावून खायला आवडत, पण जावई बापू नाहीत त्यामुळे कमीच करणार. बघा कालवा बघा, तर त्यासाठी कुणाला आता तुपाची आवडते त्याच्यासाठी तुपाची, आणि बाकीची आपली ऑइलची. मी तूप लावून खाते पण ह्याच्यावर वापरत नाही, म्हणजे मला पोळीवर आवडत नाही लावताना. तर चला, माझा व्हिडिओ कसा आवडला आवडला असेल तर लाईक करा आणि नक्कीच कमेंटमध्ये सांगा. पुरणपोळी खायला या जयूच्या हातच्या. जावई बापू नाहीत ना, गरम गरम जेव्हा येतील तेव्हाच बनवणार. हे आता एवढे बास, ऑफ करते गॅस. आणि हे बघा, आणि सगळे ठेवते आता काढून काढून. हे सगळे आहेत ना, हे पीठ आहे, परत ही पुरण आहे, झाकून ठेवते काढून एका एका पतिल्यात. हां मनाची बोलते की आता झाले आपले पुरणपोळी, झाकून ठेवते.
मम्मा
खालून मी पेप हे टाकलेलं आहे कपडा व्हाईट.
मम्मा हमें कितना हम
हा साहेबाला आता मी खायला देते पहिलं, आणि नंतर अजून हा हा प्रेमात प्रेमात फीस.
हमें मम्मा थी.
तर पुरणपोळीचा बेत कसा आहे सांगा नक्की, आणि आवडले असेल लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला, सपोर्ट करा. चला तुम्ही पण बनवून खावा, खाल्ला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद, काळजी घ्या.